नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिनांक 2 जानेवारी या दिवसाचे शिवकालीन दिनविशेष. अचूक माणसं हेरून त्यांच्यावर जबाबदारीची कामं सोपवणं हा शिवछत्रपतींचा एक अत्यंत महत्त्वाचा गुण होता. स्वराज्य स्थापनेच्या सुरुवातीच्या काळापासून महाराजांनी पारखलेली एक बहुगुणी व्यक्ती म्हणजे मोरोपंत पिंगळे. 2 जानेवारी 1661 रोजी मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी मुजुमदारी बहाल केली. मोरोपंत त्र्यंबक पिंगळे शिवशाहीतील एक मानाचे पान, स्वकर्तृत्वाच्या बळावर पुढे आलेले एक असामान्य व्यक्तिमत्व. हिंदू पतपातशाहीच्या राजधानीचा मान ज्या दुर्गाला मिळाला ते तीर्थक्षेत्र राजगड. या राजगडाच्या बांधणीची जबाबदारी यशस्वीरित्या पेलणारी विभूती म्हणजे मोरोपंत पिंगळे. या मोरोपंत पिंगळ्यांचे कर्तृत्व अफजलस्वारीच्या प्रसंगावरून ध्यानी येऊन शिवरायांनी त्यांना मुजुमदारी बहाल केले. मुजुमदारी म्हणजे राज्याचा जमा खर्च पाहणे, अष्टप्रधान मंडळातील एक महत्त्वाचे पद. जमा खर्च प्रामाणिकपणे पाहण्याइतकीच तलवार चालवण्याची धडाडे आणि उत्तम मुत्सद्देगिरीचा पिंड लाभलेले मोरोपंत हे स्वराज्य स्थापनेच्या काळापासून सतत शिवकार्याचे पाईक ठरलेले हे एक अलौकिक व्यक्तिमत्व आहे. तर ही होती मोरोपंत त्र्यंबक पिंगळे यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन भागात एक नवीन माहिती घेऊन.